कार्यसम्राट माजी आमदार विनायक निमन यांच्या जयंतीनिमित्त विनायकी विनायक निमन गौरव शेष्यवृत्तीचं प्रधान समारंभ हा पाच ऑगस्ट त्यांच्या जयंतीनिमित्त बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजित केलेला आहे तर त्याचे फॉर्म्स सात जुलैपासून वीस जुलैपर्यंत ऑनलाईन पद्धतीने सनी निमन डॉट कॉम ह्या वेबसाईटवरती अवेलेबल असणार आहे त्याची मुलाखत ही सव्वीस व सत्तावीस जुलै रोजी जंगली महाराज रोड येथील सोमेश्वर फाउंडेशन कार्यालयामध्ये होणार आहे आणि जे पात्र विद्यार्थी ह्यामध्ये होतील ह्यांना पाच ऑगस्ट रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त बालगंधर्व रंगमंदिर येथे सायंकाळी पाच वाजता विनायकी विनायक निमन गौरव शिष्यवृत्ती ही शिष्यवृत्ती प्रदान केली जाणार आहे आय टी आय असेल डिप्लोमा असेल डिग्री कोर्सेस असेल सायन्स कॉमर्स आर्ट्स असेल जर्नलिझम असेल लॉ असेल इंजिनिअरिंग असेल मेडिकल असेल यातील सर्व विद्यार्थी ह्याला अप्लाय करू शकतील विशेष म्हणजे पाचवी आणि आठवीची जी शिष्यवृत्ती असते ज्यांचे थोड्या मार्क्सनी ही शिष्यवृत्ती ज्यांना मिळालेली आहे अशा विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहनपर आपण त्यांना शिष्यवृत्ती प्रदान करून त्यांनाही आपण प्रोत्साहन द्यायचा ह्या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत प्रथम वर्षी आपण तीनशे शहाण्णव विद्यार्थ्यांना ह्या शिष्यवृत्तीचा लाभ दिला होता लास्ट इयर आपण पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना ह्या शिष्यवृत्तीचा लाभ दिलेला आहे